Maharashtra राज्य कौशल्य विकास संस्था मुंबई व स्किल इंडिया स्मार्टचे अधिकृत केंद्र ग्रामीण विकास शिक्षण संस्था येवदा, जिल्हा अमरावती अंतर्गत career computer and technical institute Daryapur यांच्या वतीने ऑनलाईन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार एकवीसचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला आहे. कोरोना संसर्गापासून नागरिकांचे संरक्षण व्हावे यासाठी शासनाच्या वतीने लॉकडाऊन करण्यात आल्याने नागरिकांना बराच मोकळा वेळ मिळाला. त्या वेळेचा सदुपयोग करत आपल्या कला व कौशल्याला प्राधान्य द्यावे यासाठी राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत कनिष्ठ गट वय मर्यादा दहा ते पंधरा वर्ष या गटासाठी स्पर्धेचा विषय हा स्क्रीनवरची शाळा आई बाबा थोडं बोलायचंय स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी हा होता. तर मध्यम गट वय मर्यादा सोळा ते एकवीस वर्ष या गटाचा स्पर्धेचा विषय मी अनुभवलेले लॉकडाऊन, बदलती शिक्षण पद्धती, सोशल मीडिया मी आहे ऑनलाईन हा होता. तसेच वरिष्ठ गट खुला गट बावीस वर्षापासून पुढे या गटाचा स्पर्धेचा विषय ऑनलाईन बाजारपेठ फायदे व तोटे, कोविड एकोणवीस वर्तमान व भविष्यातील परिणाम, माझ्या स्वप्नातील भारत हा विषय होता. या स्पर्धेमध्ये वरिष्ठ गटातून ॲडव्होकेट अंकिता राजकुमार जयस्वाल वरुड यांचा प्रथम क्रमांक, प्रिया सुभाष हिवसे अंजनगाव सुर्जी यांचा द्वितीय क्रमांक व चेतन अरुण खोडसकर लोणी यांनी तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. मध्यम गटातून वैष्णवी हागोने अंजनगाव सुर्जी हिचा प्रथम क्रमांक, मंदार गोविंद लटपटे परभणी यांचा द्वितीय क्रमांक तर प्रिया बाळकृष्ण जंगले सोनखेड हिने तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. तसेच कनिष्ठ गटातून श्रेया पाटील मुंबई यांचा प्रथम क्रमांक तर गौरी भवनेश बेहेरे अमरावती यांनी द्वितीय क्रमांक आणि यशस्वी प्रवीण वाटणे महिमापूर यांनी तृतीय क्रमांकाचे बक्षिसे पटकाविले आहे. तसेच अशोक जोशी वय एकाहत्तर नागपूर, डॉक्टर मीना सुधाकर बंदे वय एकोणसाठ वरुड व ज्ञानेश्वर सिरसाट वय बावन्न अमरावती या तिघांनी पन्नास पेक्षा जास्त वयाचे असून सुद्धा या स्पर्धेत सहभागी होऊन उत्कृष्ट वक्तृत्व दिले, त्याबद्दल यांचे सुद्धा सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देण्यात निवड करण्यात आली. या स्पर्धेत मुंबई, पुणे, परभणी, अमरावती, नागपूर, कोल्हापूर, अकोला, सोलापूर, जळगाव, बुलढाणा, वाशिम इत्यादी जिल्ह्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून विविध वक्तृत्व सादरीकरणाची जवळजवळ दोनशेहून अधिक व्हिडिओ प्राप्त झाले होते. या स्पर्धेचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष महेश अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली संस्थेचे कर्मचारी प्रतीक्षा सांगोले, अमर बिसेन, प्रफुल्ल कोरडे, प्रसन्ना कराडे, जया चव्हाण, आरती धानोरकर, समीक्षा सांगोले, पल्लवी हिरेकर यांनी यशस्वीपणे केले. तसेच संपूर्ण स्पर्धेचे मूल्यमापन प्राध्यापक डॉक्टर मनीषा पाटील अरबट यांनी केले.
मागील दोन वर्षापासून आपण सगळेजण कोरोनाच्या महामारीने परेशान झालेले आहोत आणि या काळामध्ये आपण विद्यार्थ्यांकडे, विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी, विद्यार्थ्यांच्या पालकांनी आणि समाजांनी सर्व सर्वकडून दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. मात्र आमची संस्था ही शैक्षणिकदृष्ट्या खूप काही उपक्रम राबवते. म्हणून माझी एक संकल्पना, माझी आणि माझ्या स्टाफना एक अशी संकल्पना आली की आपण या लॉकडाऊनमध्ये जे मुलं इच्छुक आहे, ज्यांना प्लॅटफॉर्म मिळणं शक्य होत नाही आहे, त्यांच्यासाठी राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करावं. त्या अनुषंगाने मी मागील महिन्यामध्ये वक्तृत्व स्पर्धेचं राज्यस्तरीय अनाऊन्समेंट केलं आणि अनाऊन्समेंट करता करताच जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रातून दोनशेहून जास्त प्रतिस्पर्धींनी, स्पर्धकांनी या योजनेमध्ये भाग घेतला. खूप आनंद झाला जेव्हा व्हिडिओजवर व्हिडिओज येत होते. मुंबई, नाशिक, औरंगाबाद, परभणी, अमरावती, संपूर्ण महाराष्ट्रातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी सर्व स्पर्धकांचे मनापासून अभिनंदन आणि आभारी आहे की त्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी खूप चांगले व्हिडिओज पाठविले. व्हिडिओजचं इव्हॅल्युएशन आमच्या दर्यापूर तालुक्यातील प्राध्यापिका मनीषा पाटील मॅडम यांनी केलं आणि त्यांनी त्यामध्ये गटवाईज तिघा तिघांची निवड केली. निवड करत असताना त्यांना एक अडचण निर्माण झाली की यामध्ये बरेचसे असे प्रतिस्पर्धक आहेत की जे वयाच्या पन्नास वर्षापेक्षाही जास्त असून त्यांनी सुद्धा आमच्या या योजने स्पर्धेमध्ये भाग घेतला. अशा वेळेस त्यांनी सुचवलं की आपण यांना एक वेगळं सन्मान यांचं करावं, कारण की त्यांनी सुद्धा एक चांगलं वक्तृत्व आमच्या या योजने स्पर्धेत स्पर्धेमध्ये घेतलेलं आहे. म्हणून आम्ही तेही तीन लोक यामध्ये निवडले ज्यांचे वय पन्नासपेक्षा जास्त आहे. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही या सर्व लाभार्थ्यांना, या सर्व स्पर्धकांना सन्मानचिन्ह, बक्षिसे व प्रमाणपत्र देऊन यांचं कौतुक करू आणि परत भविष्यात सुद्धा अशाच प्रकारचे आयोजन करण्यासाठी आम्हाला आपण सर्वजण सहकार्य करावे हीच आपल्याला विनंती.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.